अवधूताई बा.
दिगंबराई बाधिता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता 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 अवधूताई बा. सद्गुरु महाराज की जय. ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति तद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यमचलं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरञ्जनं
वाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादीनादीचे गुरुपरं दैवतं
गुरुपरं परं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री दत्तात्रेयाय नमो नमः. गुरु म्हणे दीपकासे रामे वेदिरे रायाशी वदिरे रायाशी लेतयाच्या पुत्रासे कळता त्याशी दुःख झाले.
माझा गुरुने सांगितलं, शिष्याला सांगायला सुरुवात केली. जे कथा चालू होती कालच्या भागामध्ये परशुरामाने सहस्रार्जुनाचा वध केला. पण हे गोष्ट जमदाग्नीला कळाल्याच्या नंतर जमदाग्नीला त्याचं दुःख वाटलं, खेद वाटला.
पुत्र म्हणते हाय हाय हा ईश्वर कोपला काय, जो नित्य प्रताप सूर्य तो अस्तमय झाला कसा.
मग आता त्या परशुरामाला वाटायला हे काय गोष्ट झाली बाबा. आणि त्या सहस्रार्जुनाच्याही लेकराला वाटू लागलं की म्हणजे आता जसं की सूर्य मावळ्यासारखं झालं, एकदम अंधार पडल्यावर ते बी हाय हाय करू लागले. आणि बापीकडे कुरदावला जमदाग्नी परशुरामाला. परशुरामाला त्याच्याविषयी खेद वाटला, ते तीर्थयात्रेला गेला. परंतु इकडं काय कथा झाली की चार पुत्र होते सहस्रार्जुनाला, ते आता हाय हाय करू लागले.
जाता त्रिभुवने दरारा जो दंडी सुरासुरा काळाच्या शरीरा कंपये थरथरास समरणीय.
असं कसं झालं म्हणजे ज्याचा त्रिभुवनात दरारा आहे, म्हणजे ज्याला ज्या ठिकाणी देवी देवता सुद्धा त्याच्या पुढे रीग धरू शकत नाही आणि हे असं एकदम म्हणले आता एवढं मोठं देवाची कृपावंत झालेला, सगळे काय वर सिद्धी प्राप्त झालेला मृत्यू कसा पावला म्हणून ते लेकर दुःख करू लागले.
तो ऋषीच्या पोराचे करे कसा पडला धरणीवरी, हा भ्रम झाला की अवसरे किंवा स्वप्नांतरे पाहिले.
आणि म्हणजे ज्याला देवाधिकाला काळ कळी काळाला न आटपावा असा असणार सामर्थ्य सहस्र अर्जुनाचं एका ऋषीच्या पोरानं मारावं हे एक मनाला त्याच्या भरम पडाय अशी कसं झालं म्हणले, असं ते मग विचार करू लागले.
कदो ते सुरे झाकळाला किंवा जंबुके रावत गेला किंवा गायन डोळे शेष गेला की मेरू पाडिला मुशेके.
हा जसं की मेरू उंदरानं पडावं म्हणले आणि दुसरं काय सूर्य झाकाळून टाकावं म्हणले, किड्यानं कुठं त्याचा उजेड जास्त पडावं काय म्हणले, म्हणजे अशी गोष्ट झाली म्हणले, त्याचं दृष्टांत देऊन बोलू लागले.
हे देवडाने करुणी फळा बळे झडपिले गरुडा किंवा बाळके मारुणी खडा उडविले चंद्रमंडळी.
की जसं की म्हणले लेकरानं खडे मारून चंद्रमंडळ फोडलं उडीलं म्हणले, की गरुडाला एखाद्या टोळानं म्हणले त्याचे डोळे फोडाव का म्हणले बारक्या चिलक किड्यानं. आजही म्हणले सहस्रार्जुनाला एका ऋषीच्या पोरानं मारावं काय असं म्हणू लागले.
हे कदाचित घडिले परी त्यावनी मुश्किल ते घडले हा बोल सत्य मानवेल की आम्हा.
हे बी एक वेळेस विपरीत होईल म्हणले, पण ते बी कदाचित न होणारी गोष्ट. जे कळी काळाला जे सुरा असुराला देव दानवाला न आटपणारा असणार असा असणारा सूर्यवीर सहस्रार्जुन एखाद्या ऋषीच्या पोरानं मारणं म्हणजे एक अचंबित गोष्ट आहे असं ते म्हणू लागले.
असा शोक करून सर्व पुत्र जमून रणस्थानी येऊन पितृशेव पाहुणे वरती.
मग असे सगळ्यांना शोक केला, त्यासाठी दुःख शोक करून चारी पुत्र जे सहस्रार्जुनाचे होते ते आले. पितृ ज्या ठिकाणी त्याचा बाप पिता ज्या ठिकाणी रणांगणामध्ये मृत्यू पावला होता त्याच्या देहापाशी आले. पाहतात तर काय जर्जर होऊन मुंडकं इकडे पडले, हात चाटलेले हात रडू लागले, बघून अधिकच शोक करू लागले.
नाना परी शोक करीते बापाचे गुण आठविते सर्वही मूर्छित होते शोके विसरती देवान.
नाना परीचा आक्रोश करू लागले, आलाप करू लागले, बापाचे असंख्य गुण आठवू लागले. आणि मग आता त्या बापाच्या हाताचा त्या ठिकाणी ढग पडलेला होता, कचाकच सारा रक्ताचा चिकोल झालेला होता त्या ठिकाणी. सर्व सैन्याचं रणकंदन होतं, बापाचं मुंडकं एकड पडलेलं होतं, दंड एकड पडलेलं होतं. आणि एवढा असणारा सामर्थ्यशाली बाप आपला एका ऋषीच्या पोराने कसा मारला याविषयीचा खेद आणि दुःख म्हणून मूर्छांगत येऊन पडत होते ते लेकरं.
असा शोक करून बोलती प्रतिज्ञा वचन पितृ हत्याशी मारून टाकू तेव्हा ऋणमुक्ती.
आणि मग जे पितृ हत्यारा आहे त्याला मारल तरच जीवनमुक्त व्हाल असा त्याने पण केला.
असे प्रतिज्ञा करून पितृदेहा नेऊन यथाविधी संस्कारून अर्धव वेदहिक करीते झाली.
<clears throat> शोक केला, शोक आवरला, पितृचा देह उचलला आणि आपल्या पित्याचा देह उचलून दिसणार नाही म्हणून मग त्याचं जे अंत्यविधी संस्कार जे करायचा होता ते केला आणि मग त्याने ते पण केला लढायचा.
सर्व सैन्य देव घेऊन अर्जुनाचे नंदन जमदाग्नी आश्रमा येऊन वेळा देऊनी राहिली.
हा, मग आता झालं, सगळ्यांना पण केला आणि जमदाग्नीच्या आश्रमाला येडा दिला त्याने सैन्य घेऊन येऊन.
तत्पुरे बांधवासहित राम गेला वनाते तव पश्चात आश्रमात
होता. मग काय झालं तर मग त्या ठिकाणी सहस्रार्जुनाचे जे चारी पोरं होते ते आश्रमामध्ये गेले.
इकडे तिकडे फिरते रामाते धुंडीते घेऊन यज्ञशाले प्रते ते देखती मुनीती.
पाहिलं, परशुरामाला ओळखू लागले आश्रमामध्ये कुठं सापडल म्हणून. इकडं तिकडं पाहिलं व त्याचा शोधाशोध केली, परंतु परशुराम त्या ठिकाणी नव्हता.
जेवे गाय देखून येवन येती धाव घेऊन या परी ते दुर्जन धावनी धरती मुनीती.
मग आता जसं खाटीक लोक त्या गाईला कापायला निर्दयतेनं जसं कापतात त्याप्रमाण सूडबुद्धी सुडाच्या बुद्धीने पेटलेले चारी भावंड त्या मुलीला जमदाग्नी ऋषीला धरलं ते.
अंतकाळे मधुते तसे दिसती अर्जुन सुत रेणुका होऊनी भयभीत म्हणे घात करतील किया.
मग आता जसे काय अंतकाळाच्या यमदूत याव त्याप्रमाणे ते आक्रोशामध्ये आणि क्रोधामध्ये सुडबुद्धीनं आलेले जे सहस्रार्जुनाचे पोरं अविचारी होती. सहस्रार्जुन तरी विचारी होता, ज्ञानवान होता, परंतु या अविचारी असणारे मुलं आले त्यावेळेस रेणुकाला वाटलं की आता नक्की घात करतील असं तिच्या मनाला धास्ती वाटू लागली.
व्याघ्र धरी धेनुसे तसे ते धरती मुलीसा रेणुका पाहुनी त्रासे पाहती ते असे दीनपणी.
मग आता त्या ठिकाणी जसं व्याघानं गायला धरावं चार व्याघानं वाघायनं तसं मुलीला यायनं धरलं. मग आता ते जमदग्नी ऋषीला मारतील या भयानं रेणुका त्याला आडवी मधामध्ये आले.
आणि त्याला बाबा विनंती करू लागली सो त्याचा प्राणाची.
एका एका हो कारुणिक का करिता पातक म्हणी धरा विवेक आवय लोक मिळतील.
अरे बाबा का पातक करता म्हणले, या मुलीला का मारता म्हणले तुम्ही, हा तर काय योद्धा नाही काय नाही म्हणजे, हा ब्राह्मण आहे, हा ऋषी आहे, मुनी आहे, याला मारून तुम्ही का पाप घेता म्हणले, या लोकही पावन करावं परलोकही पावन करावं, या हत्या करू नका असं रेणुका त्याला ज्ञानाच्या दोन गोष्टी सांगू लागले.
तुम्ही दाते जाणून मागते पदर पसरून मला द्यावे सौभाग्य दान करा सन्मान आमुचा.
आणि मग तुम्ही दाते व्हा आणि मग मी सौभाग्य दानाचं मी दान मागत आहे, माझं सौभाग्याचं दान माझ्या पदरात टाका, याचा वध करू नका यायचा, अशी रेणुका माता विनंती करू लागली त्या चौघापुढे.
मी तुमची बहीण तुम्हा घातले आन प्रति पार प्राण रक्षण तुम्ही करा आता क्रिया.
आणि म्या तुमची बहीण आहो आणि तुम्हाला आव्हान आहे म्हणजे चारी भावाला, आणि मग आता बहिणीच्या वचनाचं रक्षण करा आणि आज्ञा पालन करून मला पतीचं हे सौभाग्याचं दान माझ्या पदरात टाका असं ते विनवणी करू लागले.
तुम्ही धनिक श्रीमंत आम्ही तुमचे आश्रित एवढे दान मागत प्रति प्राण वाचवा.
माझा तुम्ही सर्व श्रीमंत आहात, धनिक आहात आणि आम्ही अतिपतित भिकारी आहोत आणि भिकाऱ्यागत मी तुम्हाला दान मागत आहे, तरी एवढं दान मला द्या असं ते रेणुका म्हणू लागले.
माझा दूर करा रे पसरिते मी पदर सौभाग्य दान द्या सादर न करा अनादर माझा प्रिया.
आणि माझा आता अनादर करू नका, माझ्या बोलण्याचा माझ्या वचनाचा आदर करून मी आज हे पदर पसरीत आहे आणि आपल्या सौभाग्याचं पतीचं दान मी तुम्हाला मागत आहे, तर कृपा करून मला ते दान द्या असं रेणुका माता म्हणू लागली.
पुत्रा अपराधा करिता जरी तुम्ही कोप करिता तरी एकदा आता प्रसन्नता होऊ द्या.
माता जर तुम्ही म्हणजे पुत्रासाठी क्रोध करीत असाल, तुमचा राग असेल म्हणजे परशुरामावर, तर म्हणजे परशुरामासंग तुम्ही युद्ध करा, तुमचा क्रोध शांत होईल काय, पण या माझ्या पतीला तुम्ही निर्धारण करू नका, याचं मारण माझं मला सौभाग्य दान द्या असे विनंती करू लागले.
असे नाना परी रेणुका प्रार्थी जरी हे दुर्बुद्धी वैरे अंतरी न द्रवती.
नाना प्रकारानं त्याला केविलवाने विनंती करू लागली रेणुका माता, पर एक सुडानं पेटलेले आणि क्रोध आवस होऊन सनी ते दुष्ट दुर्जनासारखे ते काही सोडत नव्हते.
दीनवाणी होऊने बोले जमदाग्नी मुने माझा आशीर्वाद घेऊन संतोषनी मागे चला.
माझा दिनवाणीनं जमदग्नी ऋषी म्हणले, बाबा माझा आशीर्वाद आहे तुम्हाला आणि बाप तर मेला ते झालं म्हणले, तर माझ्या आशीर्वादानं सुखानं तुम्ही संसार करा आणि मागे परतून जा आणि ह्या गुन्हा करू नका आणि हा वध करून हे पाप घेऊ नका तुम्ही, असं ते बी सांगू लागले.
तुम्ही एका माझ्या बोला स्वीकारुनी शांतीला, सुखे मागे चला कुला साखा राखा पुढ्या.
आणि आपलं कुळ राखा बाबा म्हणले तुम्ही. आणि आता काय करा, माझा शब्द ऐका आणि शांती धरा आणि शांती धरून घरला जा, घरी जा आणि सुखाने राजे करा, कुळाचं रक्षण करा, असं ते चारी पोराला त्या ठिकाणी जमदग्नी ऋषी बोध करू लागले.
ब्रह्महत्या दोषे हासी विशेष, जाईल कुळ निशेष तेव्हा रोष टाका तुम्ही.
आणि ब्रह्महत्येचे दोष फार कठीण आहे, महापातक मोठा आहे म्हणले, सर्व कुळाचा नाश होईल म्हणले ब्रह्महत्या जर केल्या तर. म्हणून कोण्याही अविचारानं कोणताच पाऊल पुढे टाकू नका, शांती धरा आणि आपल्या कुळाचं रक्षण करा माघाऱ्या.
तुम्हासे तुम्ही शिष्य खासे, तरी अशा हिंसेस शिवू नका सर्वथा.
आणि मी तुम्हाला गुरुच्या ठाई आहे, तुम्ही मला शिष्याच्या ठाई आहात, म्हणून तुम्ही मला स्पर्श करू नका आणि हत्या तर करूच नका, म्हणून असं त्या प्रकारचं जमदग्नी द्यायला सांगू लागले.
मुनी असा नाना परे तया उपदेश करी, दुर्मती ते वैरे अंतरी न धरिती.
नाना प्रकारानं मुनी त्या ठिकाणी उपदेश करू लागले. परी ते विवेकाचे चार शब्द ज्ञानाचे त्यांच्या मतीमध्ये घुसना गेले, का तर त्यांच्या अंगामध्ये जी सूडबुद्धी होती आणि सर्वनाश करायची प्रतिज्ञा त्यांनी केली होती, म्हणून मुनीचे शब्द त्याच्या कानामध्ये शिरत नव्हते.
करे घेऊन तलवारे माराया उठती वैरे, रेणुका मान पुढे करे म्हणे आधी मला मारा.
हातामध्ये म्यानामधून तलवारी बाहेर काढल्या आणि इतक्यामध्येच जमदग्नी ऋषीचं शिर छेद करावं. रेणुका आडवी आली आणि रेणुका माता म्हणले मला आधी मला मारा, नंतर माझ्या पतीला मारा म्हणले.
वाचवा पती प्राण किंवा आधी तोडा माझी मान, अशी रेणुका वधून क्रोधन फोड पापडली.
आणि आता या ठिकाणी म्हणले माझ्या समोर माझ्या पतीची प्राण अंत होता मी नाही पाहू शकत, म्हणून तुम्हाला मारणेच असेल तर माझी आधी मान तोडा, म्हणून त्या ठिकाणी रेणुका माता मोठ्या रुदन करू लागली.
जरी अशा गोष्टी एक तासता खाटे, तरी द्रवुनी पोटे पाटे सरिता.
आणि म्हणजे असं बोलल्याच्या नंतर खाटकाला सुद्धा दया येत होती म्हणले, ते सुद्धा आपल्या पोटामध्ये अंत म्हणले त्याला दर्व दरवून अंतकरणामध्ये दरवत होता म्हणले, त्याला प्रेम सुटत होता म्हणले, असं रेणुका माता म्हणू लागले.
त्याहुनी हे पामरे न द्रवती निष्ठुर, तिला झुंगारुनी दुर मुनीचे शिर उछेदिती.
माता हे त्या खाटकापेक्षाही असणारे क्रूर ते असणारे पापमती पामर तिला दूर ढकलून त्या मुनीचं जे शिर होतं ते शिरछेद करू लागले.
इथं पद केलेलं आहे. हाय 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 काय हा अपाय ये, ह्या प्रसंगी का न तनये नये विधेय ये, भूत तनये त्यातुनी विनये अनये हा असा, करीती हृदय काय परळे हा असा, हाय हाय करू काय तनये तू कसा, येत नसे ओरडतसे मी बळे भये.
हा पदाचे स्तुती करून त्या ठिकाणी रेणुका माता रडत रडत रुदन स्वरामध्ये म्हणू लागली, माझा जो तनय आहे जो परशुराम कैवारी आता काय येत नाही म्हणली, आणि आता काय करू म्हणली, आता हाय करू लागली. त्या एका या ठिकाणी चौघजण हे सुडाला पेटून आलेले सहस्रार्जुनाचे जे पोरं होते, निश्चित आता हा प्राणांत करतात हे तिला कळून चुकलेलं होतं रेणुकाला, म्हणून त्या ठिकाणी परशुरामाचा दावा तिने करू लागली.
येणे परे ते संते आक्रंदे करुणी खंते, ते म्हणीन आणि ते नरपतीचे पुत्र नष्ट.
माझा या ठिकाणी <clears throat> बकळ रीतीने विनवणी करू लागली, परत ते नष्ट असणारे आणि अविचारी श्रीमंतीमध्ये वाढलेली मुलं होती, राजाची मुलं होती ती, म्हणून त्याला विवेक नव्हता किंवा विचार किंवा ज्ञान कोण्या प्रकारचं नव्हतं. मग त्याची यायला काही खंत वाटणार गेली रेणुकेची त्याला.
पापाने भीती ते विरे तोडी ती मुनीचे शिर, पुरा जाती सत्वर महाक्रूर पापिष्ट.
माझा ते काही त्याला विनंती केली, काय केली ते काही त्याच्या मनामध्ये किंवा मस्तिष्कमध्ये शिरली नाही बोध, आणि क्रूरतेनं त्या जमदाग्नीचं शिर त्यानं दंडा वेगळं केलं.
म्हणते राम राहेल पुन्हा पुन्हा उद्या येऊन, घेऊ रामाचा प्राण ऋणमुक्त व्हावया.
आणि आता राहिला म्हणजे राम परशुराम, आता बापाला तर मारलेलंच आहे त्याच्या म्हणले कुठं जाणार आहे म्हणले, उद्या येऊन त्याचा शिरछेद करून आपल्या बापाचा बदला घेऊ, म्हणून ते वापस गेले.
असे म्हणून दुष्ट ते मनी मनी आणून आनंदाते, करतात मानणे आपणा ते नगराते पातली.
आपल्याला करतात म्हणून लागले, फार मोठं काम केल्यासारखं वाटलं त्याला की आपण काहीतरी त्या ठिकाणी बापाला मारलं, त्याचा मोबदला काहीतरी घेतले पहा, मोबदला घेतल्याचा बदला घेतल्याचा आनंद त्याला झाला आणि त्या आनंदामध्ये ते आपल्या नगरीमध्ये आले.
इकडे रेणुका करे विलाप म्हणे माझे कैसे पाप, गेले जे दे ताप नाही माप जयाचा जयाला.
आता इथं या ठिकाणी रेणुका माता विलाप करू लागली, रडू लागली, दुःख करू लागली आणि माझे काय पूर्वजन्मीचे काय पाप आहे म्हणून की मला असं हे वैधव्य आलं आणि माझ्या समोर, माझ्या नजरेच्या समोर माझ्या पतीची हत्या झाली, म्हणून त्या ठिकाणी ती माता दुःख करू लागली.
हाय हाय मी काय करू म्हणून या पटी पाये, उरा शिरावरी घाये घेई माय रामाची.
माता रडू लागली, आक्रोश करू लागली, धरणीवर मुंडकं आपटू लागली, लाता मारू लागली, पडू लागली, उठू लागली. आता तिचा जे आहे तिच्या दुःखाला पारावार नव्हता.
ऐकून तिचा शोके तेथे आले तापस लोक, नाना परी सांगती विवेक न शमे शोक तेचा.
आणि तिचा तो आक्रोश आणि तिचा तो रडण्याची जो आवाज ऐकून सगळे तापस्वी मुनी जे तपस्वी होते ते सर्व त्या ठिकाणी जमा झाले आणि त्याला नाना प्रकारचा बोध करू लागले. आणि नश्वर शरीर आहे, केव्हा तरी मरणारच होतं, तू ज्ञानी आहेस माय, आता तू का असं रडतेस, त्याचा दुःख का करतेस, असा त्या ठिकाणी बोध करून तिला सांत्वना देण्याचा प्रयत्न करू लागले.
देते लोक आश्वासने तरी तिचे खिन्न मन.
तुझा पती कुठे गेलेला नाही, तो कधी मरणारा नाही, तो सर्व तुझा पुत्र त्याला शिक्षा करेल, तुला एवढं भय धरण्याचे काय कारण आहे, तू का रडालीस माते, तू सर्व जाणतोस. परंतु ते दुःखाचा शोक होता, ते ऐकत नव्हता. परशुराम कुठं रानात गेले तितक्यामध्ये आले.
रामा तू अंतरलासे हा संधी लादला शत्रुशी, वायावे तोरेसे कैसी वाचू सांगाता.
रेणुका माता शोक करू लागली.
राम नव्हता.
संधी कुठं गेलास म्हणले आणि समयाला कुठं बाजूला गेलास, हा अंतरलास म्हणली, आणि आता तुला कुठं पाहू म्हणली, अशा प्रकारचं शोक करू लागले.
शून्य झाले हे सदन एक दादा तू वदन, मी तुला ओवाळून प्राण सोडून जाते रे.
आणि आता हे सगळं सदन शून्य झालं, स्मशान झालं म्हणजे. आणि मग मी आता तुला सोडून तू काय येणार, आता मी बी जातो त्यांच्या पती सोबत. पतिव्रता होती, पतिव्रता असणारी नारी सहगमन तिने जाणार ठरलंच, मी बी जातो असं ते म्हणू लागले.
दुष्टे सौभाग्ये लुटले माझे कपाळ फुटले, दैवे विपरीत केले गेले माझे जीवन.
या ठिकाणी वैधत्व प्राप्त झालं आणि तुझा या ठिकाणी पत्ता नाही, आता इथं राहून तरी काय उपयोग आहे, अशा प्रकारचं ते आक्रोश शोक करू लागले.
आता कासया वाचावे कोणी विरह दुःख अनुभवावे, म्यापती मागे न रावे सवे जावे हा निर्धारे.
आता वाचून काय फायदा आहे म्हणजे, पती पुढे जावा आणि आपण मागे राहावा, हे काय कोणता म्हणजे कोणता धर्म आहे म्हणले, नाही नाही म्हणजे आता हे जमणार नाही, आपण वाचून फायदा आहे, वेळ जोडायचा नाही, पती सोबत जायचं म्हणजे आता पत्नीनं.
रामाये रे ये सत्वरे किती भाऊ तुझ बरे, माझे आयुष्य सरे अंती गोजरे रूपदाविया.
अरे ये रे रामा ये म्हणली, आता तुला किती वाट पाहू म्हणली, कुठे हाका मारू तुला, कुठं गुंतलेला आहेस, आणि माझ्या या गोजऱ्या लेकरा एक बारच तुझं रूप स्वरूप मला पाहू दे डोळे भरून, आता तर माझा प्राणांत कसा बी आहे, म्हणून ते ध्यान करू लागले परशुरामाचं.
मार्गे वाट पाहे पते आता प्राण न राहते, यास्तव भेट दे अंते विलापे ती सती आशिया.
आणि माझा पती पुढे जाऊन वाट पाहत आहे म्हणले, आणि मला माझ्या पतीसोबत जायचं आहे. आता मी तुझी वाट पाय, एक बार अंतकाळाच्या वेळेस मला भेट दे आणि कुठं गुंतलास बाळा ये, असं ते परशुरामाचं त्या ठिकाणी मनामध्ये ध्यान करू लागले.
इकडे रामवने आपशकुन पाहुणे भयभीत होऊने धरी मनी नाना
माझा इकडंच परशुरामाला वनामध्ये गेलेला होता आणि त्याला अपशकुन होऊ लागले.
अपशकुन.
मग अपशकुन झाल्यावर तो त्याला भय पावला मनामध्ये, म्हणजे असं का झालं, काय घडली असेल गोष्ट, म्हणून तो त्या ठिकाणी अचंबित झाला.
म्हणे हे मृग का उलट जाते, ह्या दिशा धुंद दिसते, भालू का हे पुढते भुंकोन येते का कळेना.
हे भालू का भुंकून अंगावर येत म्हणला, वान्य मर्ग म्हणजे हारण का उलटी झाले चलाले, काय कारण आहे याचं?
छिद्र दिशे सूर्यमंडळा धडकी भरे काय वेळा, निमित्ता वाचून आगळा का वाळला कळेना.
आणि म्हणजे हा सूर्याला म्हणजे छिद्र दिसालेत म्हणले आणि काही कारण नसताना गळा कसा सुकला म्हणले माझा, काय कारण झाला असेल हे? म्हणून तो त्या ठिकाणी त्याला अपशकुन होऊ लागले.
अपशकुन. डावा भुजा आणि नयन का पाहे तो स्फुरण, याचे काय कारण दुःख दारुण येईल वाटी.
आणि डावा हात, डावी भुजा, डावा डोळा स्फुरण पावलाय म्हणले, हा तर खरं तर अपशकुन आहे म्हणले, काय येईल नाही काय सांगाय ना म्हणले.
असा विचार करून मनी खिन्न होऊन प्रसूद करी धरून त्वरा करून परतला.
मनामध्ये विचार केला, दुःखित झाला, खिन्न झाला, हातामध्ये एक परशु म्हणजे कुऱ्हाड घेऊन तो वापस परतला.
राम वनातून तवरे आश्रमी येऊन सर्वानर्थ ऐकून होऊन दिन शोक करिया.
आला आश्रमामध्ये, सर्व अस्तव्यस्त झालेला आहे, पिताचा छेदछेद केलेला आहे, माता रडत आहे, बेशुद्ध पडलेली आहे. रामानं सर्व काय परिवार परशुरामाने येऊन पाहिला आपला.
राम म्हणे हा हा ताता मावनी टाकून आता कोठे गेला सुनाता अमानाता का सोडशिया.
मग आता त्या ठिकाणी परशुराम शोक करू लागले. आहा म्हणले, माझ्या पित्या, माझे ताता आणि मला सोडून तुम्ही कुठे गेला आता, म्हणून त्या ठिकाणी मोठ्यानं धाय मोकळून सनी ते रडू लागला.
आहा ताता मनिमित्त हा झाला तुझा घाते, मी केवळ तुझा आहे तर नव्हे सुत निश्चय.
देवा मग आपल्या ताताला म्हणजे आपल्या पित्याला म्हणू लागला, हे जे घात झाला म्हणला, अपघात झाला म्हणला, मी तुझ्या सुत नव तुझ्या कामाला आलो ना म्हणला, एवढं मी परशुराम आणि माझ्यामुळं तुमचा घात झाला. मी त्या राजाला तुमची आज्ञा न मागता त्याला वध केला आणि त्यानं ते सुडाने याचा असा घात केला आणि मी तुझ्या पोटी येऊन तुझा शत्रू झालो, असं त्या ठिकाणी परशुरामाला पश्चाताप वाटू लागला.
आठवणे मुनीचे गुण रामा शोक होय दारुण, म्हणे आता माझे कोण बापा रक्षण करीले.
माझा नाना प्रकारचे आपल्या पित्याचे गुण आठवून रडू लागला आणि आता माझं रक्षण कोण करेल म्हणून सनी त्या ठिकाणी खेदही करू लागला.
गेला माझा आधारे आता न धरवे धीर, म्हणून मी राम शरीर भूमीवर टाकी तू.
माझा त्या ठिकाणी आता गेला म्हणजे माझा आधार गेला, सर्वस्व गेलं, माझा गुरु बी गेला, म्हणून आपलं जे शिर होतं त्या ठिकाणी मूर्छागत पडून तो भूमीवर लांब पडून धाय मोकळून रडू लागला. उर्वरित भाग आहे उद्याच्या होईल. आनंद देव दत्त सद्गुरु
महाराज की जय.
आनंदाची आरती
प्रेमाच्या ज्योती
तेजो प्रकाश उजळल्या गाती भक्त जन आनंद गरजती आनंदाचा मेळा
ज्योती स्वानंदाचा मेळा प्रेमी नाचती.
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा
सकळ जीवाचा
साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीत आनंद
सर्वाची सारे आकार निराकार
पराहुन पर
माया चैतन्य रचला संसार
पिंडया ब्रह्मांडावघा
विलाकारे जय देव जय देव जय सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
जय आनंद रूपा कलविता
जैसे आभाळे मृगजेळ संसार भ्रांतीचे पडळ
आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ जय देव जय देव जय आनंद रूपा
केवळ सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त
सद्गुरु महाराज की जय.
दत्ता प्रभु दत्ता प्रभु
दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता.
श्री गुरुदेव दत्त
सद्गुरु महाराज की जय.
आत्रे अनुसया माई की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
जगमित्र बाबा की जय. दत्तात्रय
महाराज की जय.
देवा देता देता देवा देता देता
देवा दिता दिता देवा दिता दिता.
देता.